ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं सर्वंकष स्वच्छता अभियान शनिवारी पालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती कार्यक्षेत्रात राबवण्यात आलं. या ठिकाणी असलेल्या तानसा पाईपलाईनच्या दोन्ही बाजूला जाळ्या बसवाव्यात, तसंच कचरा न टाकण्याचे फलक लावावेत, परिसरात मार्शलची नेमणूक करावी, तसंच शहरात रस्त्याच्या कडेला पडलेला राडारोडा उचलण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. सर्वंकष स्वच्छता मोहिमेत सफाई कर्मचाऱ्यांसमवेत आयुक्त राव, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, तुषार पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त रंजू पवार यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि शिवशांती प्रतिष्ठानचे स्वयंसेवक उपस्थित होते. तानसा पाईपलाईन परिसर, उपवन तलाव परिसरात कचरा न टाकण्याबाबत जनजागृती करणारे फलक लावावेत, तसंच सुरक्षा रक्षक नेमावेत. तसंच ज्या ठिकाणी कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत त्या कचरा कुंड्यांमधील कचरा दिवसातून दोन वेळा उचलला जाईल या दृष्टीनं नियोजन करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी यावेळी दिल्या. तसंच शहरात ज्या ज्या रस्त्यांच्या बाजूला पडलेले डेब्रिज उचलण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. यावेळेला उपवन तलाव परिसरातील सार्वजनिक शौचालयांची पाहणी करून तेथील सफाईबाबत आयुक्तांनी समाधान व्यक्त केलं.